मित्रांनो नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत अखंडपणे आजच्या दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजच्या 1323व्या दिवशी आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजचा अखंडपणे 1323वा दिवस वृक्ष लागवडीचा सोहळा आपण या ठिकाणी साजरा करतोय. आजचा अखंडपणे 1323वा वृक्ष लागवडीचा सोहळा साजरा करण्यासाठी आपल्या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथील महाराज आदरणीय बसवेश्वर महाराज शिवाप्पा स्वामी तसेच त्यांच्यासोबत आपल्या गावातील नारायणरावजी भोशीकर हे सागाची वृक्ष लागवड करून आजचा 1323वा दिवस आपण वृक्ष लागवडीच्या सोहळ्याने साजरा करतोय. सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी यांच्या वतीने आपण या ठिकाणी निसर्गरम्य परिसर बनवलेला असून महादेव मंदिराच्या परिसरामध्ये, सिद्धेश्वर महादेवाच्या ह्या मंदिराच्या परिसरामध्ये अत्यंत सुंदर असा परिसर बनवलेला असून हा सर्व परिसर हे निसर्गरम्य वातावरण 100% लोकांच्या सहभागातून आपण निर्माण केलेलं आहे. सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर पूर्वी फक्त हे एक चिंचेचे झाड होते आणि हे चिंचेचे झाड पुरातन असून सुमारे 300 वर्षेपेक्षा जुने असून ह्या परिसरामध्ये फक्त एकच झाड या ठिकाणी आपल्याला दिसून येत होते. परंतु सध्या आपण लोकांच्या सहभागातून ही मोठी मोठी वृक्ष लागवड करून जगून मोठं केलेली आहेत. मोठी सुंदर फुलांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर वृक्ष आपण या ठिकाणी लागवड केलेली आहेत. विविध प्रकारची वृक्ष लागवड करून आपण हा परिसर अत्यंत सौंदर्याने फुलवलेला आहे. हे सौंदर्य फुलवण्यासाठी आपणास 1323 दिवस प्रचंड मोठ्या प्रमाणावर जनजागृती करून लोकांचा सहभाग घेऊन आपण या टप्प्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी विविध प्रकारची म्हणजेच चंदनासारखी सुद्धा वृक्ष लागवड करून आपण जगवलेली आहेत. हा चंदनाचा वृक्ष, यास आता फुलेसुद्धा यायला लागलेली आहेत.
अशा सुंदर वातावरणामध्ये आपण निसर्ग सेवा गटाने लागवड केलेली झाडे आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या मेहनतीने, जिकरीने जगवून हा परिसर निसर्ग सौंदर्याने फुलवलेला आहे. अखंडपणे 1323व्या दिवशी आपण रोप लागवड करण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी विविध प्रकारच्या गवताची सुद्धा आपणास प्रजाती वेगवेगळ्या लागवड केलेल्या आहेत. हां, आजच्या 1323व्या दिवशी आपण सागाची रोप लागवड करून आजचा वृक्ष लागवडीचा सोहळा साजरा करतोय. सोबतच आज हिरवळीचा खतसुद्धा आपण या हिरवळीचा खत म्हणून आपण गवताची लागवड करतोय. आज सागाचे रोप लागवड करून आपला आजचा वृक्ष लागवडीचा सोहळा साजरा करतोय. आज लागवड केलेल्या वृक्षास पाणी टाकतोय आपण. पाणी टाकून उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाण्याची पुरवठा व्हावा म्हणून आपण या ठिकाणी ठिबकची व्यवस्था केलेली आहे. हर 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 झाडे लावा, झाडे लावा.
महादेव, महादेव,
ठीक आहे, धन्यवाद.